महात्मा बसवेश्वर महामंडळाच्या लाभासाठी शासन निर्णयात बदल, लवकरच संपूर्ण लिंगायत समाजाला मिळणार लाभ. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या शासन निर्णयात अंशतः बदल करून या महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळावा यासाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेऊन निवेदन सादर केले. या बैठकीत सहकार व इतर मागास प्रवर्ग मंत्री नामदार अतुल सावे यांच्यासह सविस्तर चर्चा झाली. लिंगायत समाजाच्या या मागणीला दोन्ही नेत्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच शासन निर्णयात आवश्यक बदल करून सर्व लिंगायत बांधवांना महामंडळाचा लाभ मिळेल असे ठोस आश्वासन दिल्याची माहिती आमदार डॉक्टर खाडे यांनी दिली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक गणेश माळी, लिंगायत समाजोन्नती परिषदेचे अध्यक्ष व भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब आळतेकर यांनी याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे निवेदन दिले होते. यासोबतच माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप पदाधिकारी जयगोंड कोरे, उमेश हारगे, अनिल हारगे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, मिलिंद हारगे, नंदू गौराजे, प्रवीण यादवाडे, सागर पारशेट्टी, प्रशांत अगळगावे, सागर मगदूम, श्रीकांत महाजन, निलेश पाटील, सचिन मंगावते, सचिन गाढवे, अमित इसापुरे, अजिंक्य कत्तिरे, अभिजित गौराजे यांच्यासह लिंगायत समाजातील कार्यकर्त्यांनी या मागणीसाठी पाठपुरावा केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मंत्री अतुल सावे यांनी या बैठकीत लिंगायत समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला. लवकरच शासन निर्णयात अंशतः बदल करून सर्व लिंगायत समाज बांधवांना महामंडळाचा लाभ देण्याची तरतूद करण्यात येईल असे आश्वासन दिल्यामुळे लिंगायत समाजात समाधानाचे वातावरण पसरले आहे. आमदार डॉक्टर खाडे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून लवकरच हा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.